मनसेकडून विधानसभेसाठी बाळा नांदगावकर यांना उमेदवारी मनसेच्या स्थापनेपासून बाळा नांदगावकर राज ठाकरे यांच्यासोबत राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होतील या निवडणुकीत मनसेकडून जवळजवळ दोनशेहून अधिक उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत त्यातच राज ठाकरे यांनी एकला चलोची भूमिका घेत विधानसभेची चाचपणी सुरू करण्यासाठी महाराष्ट्र दौरा आखला आहे याआधीच राज ठाकरे यांनी शिवडी विधानसभा मतदारसंघासाठी मनसेकडून बाळा नांदगावकर यांच्या नावाची घोषणा करून निष्ठावंतांना पक्षात काय स्थान आहे ते दाखवून दिलं लोकसभा निवडणुकीत घेतलेल्या भूमिकेमुळे मनसे पक्षाला गळती लागली होती अनेक इच्छुक इतर पक्षाची वाट धरू पाहत असल्याने राज ठाकरे यांनी दिलेल्या या उमेदवारीमुळे पक्षातील निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना आता पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी विशेष भर द्यावा लागणार आहे शिवडी विधानसभा मतदारसंघासाठी मनसेकडून बाळा नांदगावकर निष्ठावान पदाधिकाऱ्यांना पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी विशेष भर द्यावा लागणार आज थोडासा भावनिक विषय आहे कारण गेले दोन टन मी निवडणूक लढवली नव्हती दोन टन नंतर निवडणुकात पक्षप्रचारात मी होतो साहेबांनी मला पक्षप्रचारात ठेवला होता आणि दोन हजार मला वाटतं चौदा नंतर मी निवडणूक लढवली ती आता दहा वर्षाने निवडणूक आता लढवतो त्यामुळे एक भावना वेगळ्या आहेत आणि माझ्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मला आणि बापूला त्यांच्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो आणि आमच्या मतदारसंघातील लोकांना एवढं सांगू इच्छितो विश्वास टाकून मला मी बाळासाहेबांचा चियाला आहे भक्त आहे आणि राज ठाकरेंचा आणि तुमच्या दोघांचे कार्य करत आहे काय नकी राजकारणाचं सार आपण मी आता मी उत्तम पार्लमेंटरी सुद्धा मी बेश पार्लमेंटरी सुद्धा मला आहे मी चार विधान चार चार विधानसभा yes. आमदार होतो hmm. एक टर्म नगरसेवक होतो आणि hmm. राज्याचे गृह राज्यमंत्री मला बाळासाहेबांनी केला होता परंतु जो राजकीय स्तर आता घसरलेला आहे तो आमच्या दृष्टीने फार वाईट आम्ही आयुष्यामध्ये काही तत्व पाळलेले आणि ती तत्व असे आहेत की आम्ही कधीही वैयक्तिक टीका करत नाही कोणाच्या कुटुंबावरती कधी बोलत नाही आणि बिलो द बेज कधी बोलत नाही ती सूत्र प्रत्येक राजकारणाने पाळली पाहिजे असं मला वाटतं पण आज ते राहिले नाही आज लोक बिलो द बेट बोलतातच पण पुन्हा कुटुंबावरती बोलतात आणि वैयक्तिक हेवे पण काढतात हा राजकारणाचा स्तर जो खालावलेला आहे तो योग्य नाही आमदारांना माझी विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना उत्तम प्रकारचा स्तर जो खालावलेला आहे तो पुन्हा एकदा आणावा अशी माझी सगळ्यात राजकारणी माझ्या माझापैकी बांधवाना दिन यांच्यासोबत आहे संजय राऊ साहेब जे आहेत मोठे साहेब आहेत ते आता संजय राऊत साहेबांजवळ सामन्यात हे ते विसरलेले दिसत आहेत तू ठीक आहे आता मोठे साहेब आहेत आम्ही छोटी माणसं आहोत पण माणसाला जाणीवी असली पाहिजेत आणि जाणीव जर माणसाला नसेल तर त्याच्या पुढे बोलणं उचित नाही ना बाळासाहेबांचा आणि राजसाहेबांचा कार्यकर्ते आहे आणि मला ती जाणीव आहे की ठाकरे फॅमिलीशी रॉल लॉयल माणूस आहे आणि रॉयल आहे त्या फॅमिलीसोबत त्याच्यामुळे आता ते ठाकरे फॅमिलीसोबतच आहेत त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका टिप्पणी मला करणं वाटतं तर त्यांना वाटते ठाकरे फॅमिलीवरती टीका करावी तर त्यांनी जरूर करावी मी नाही करू शकतो काय राजकारणामध्ये काय बोलावं त्यापेक्षा काय बोलू नये ह्याला फार महत्व आणि okay. okay? ते तत्व पाळलं पाहिजे ओके टी व्ही नाही खूप विचारलं धन्यवाद